नमस्कार मित्रांनो, मी कुमारी आराध्या नामदेव जाधव. मी आता 6वी अ मध्ये शिकत असून मी महात्मा फुले शाळेमध्ये शिकते. माझा आजचा भाषणाचा विषय आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि आजचा महाराष्ट्र. आज 19 फेब्रुवारी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. आजकाल असं म्हटलं जातं की जिथं मस्तक टेकवावं अशा नमस्कारांच्या जागा हल्ली कमी होत चालल्यात. पण ज्यांचं नाव ऐकताच हेच मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही, अशा आपल्या सर्वांच्या माता म्हणजे राजमाता जिजाऊ साहेब, म्हणजेच सिंदखेडच्या लखुजीराव जाधवांची कन्या म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राजमाता जिजाऊला माझा त्रिवार मानाचा मुजरा. आपल्या समाजात कोट्यावधी देवांची कोट्यावधी मंदिरं असतील अहो, पण त्यांची पूजा हल्ली कमी लोक करतात. पण माझ्या राजाचं असं एकही मंदिर नाही, परंतु कोट्यावधी माणसं माझ्या राजाची पूजा करतात. असे आपले सर्वांचे जाणते राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा त्रिवार मानाचा मुजरा. छत्रपती शिवरायांनी महाराष्ट्रासाठीच नव्हे तर अवघ्या भारतासाठी काय काय केले हे आपणा सर्वांनाच माहिती आहे. दारातील तुळस, देवघरातील दिवा आणि घरातील प्रत्येक स्त्री ही अभिमानाने शिकते ते ह्यांच्याच कार्यकिर्दीतूनच. मी तुम्हाला एक प्रसंग सांगते. काही वर्षांपूर्वी मी एका मुलाला विचारलं, तू शिक्षण कुठे घेत आहेस? त्याने छातीठोक अभिमानाने सांगितलं की मी पुण्यात शिकतो. बरं, पुढचा प्रश्न माझा असा होता की तू पुण्यातच का शिकतो? त्याने सांगितलं बाकीचे विद्यार्थी शिकतात म्हणून. बघा आजचा काळ किती बदलला तो. पुण्याला विद्येचं माहेरघर म्हटलं जातं हे तरी माहित असावं लोकांना. बरं ते सोडा, पुण्यालाच विद्येचं माहेरघर का म्हटलं जातं, बाकीच्या जिल्ह्यांना का म्हटलं जात नाही? कारण पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू करणारे म्हणजे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी अपार कष्ट करून भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा उघडली. आपल्या या महाराष्ट्रात राजमाता जिजाऊंनी एका सुवर्ण रत्नाला जन्म दिलाय आणि या रत्नाने अवघ्या 50 वर्षात म्हणजे 1630 ते 1680 या कालावधी अवघा महाराष्ट्र बदलला. माझ्या राजांनी वयाच्या 16व्या वर्षी तोरणा असा बळकट किल्ला आपल्या स्वराज्यात आणला आणि याच समाजात वयाच्या 16व्या वर्षी आमची मुले काय करतात? वयाच्या 21व्या वर्षी महात्मा फुल्यांनी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा उघडली आणि याच समाजात वयाच्या 21व्या वर्षी आमची मुलं काय करतायत? वयाच्या 28व्या वर्षी भारतीय घटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान लिहिले आणि याच समाजात वयाच्या 28व्या वर्षी आमची मुलं काय करतायत? कधी विचार केलाय का? आमच्या मुलांना फक्त व्हॉट्सअप, फेसबुक, ट्विटर, स्नॅपचॅट बस. अरे चाललंय का या महाराष्ट्रात? या महाराष्ट्राला शिवरायांसारख्या नेत्याचा आशीर्वाद लाभला आहे. शिवरायांनी केलेल्या पराक्रमाचे आढावे आपल्या सर्वांनाच माहित आहे. मग तो प्रतापगडाचा पराक्रम असो किंवा लाल महालातील शाहिस्तेखानाची फजिती असो. आपण या महाराष्ट्रात राहतो. या महाराष्ट्राला संतांचा वारसा लाभलेला आहे. जिजाऊंचे संस्कार, नेत्यांचे पराक्रम, राणी लक्ष्मीबाईंचा इंग्रजांविरुद्ध लढा आदी हा सर्व वारसा लाभला आहे.
जाता जाता एवढंच सांगते की आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, मुठभर मावळा सोबत घेऊन हजारो सैतानांना नडून गेला, हजारो सैतानांना नडून गेला. स्वर्गात गेल्यावर देवाने ज्याला झुकून मुजरा केला, असा एकच मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, असा एकच मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. माझे दोन दोन शब्द बोलून मी थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
नमस्कार, मी नेहा प्रवीण टेकाळे. मी इयत्ता 6वी अ मध्ये शिकत असून महात्मा फुले विद्यालय येथे शिकते. माझा आजचा विषय आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज. राजा कसा असावा? राजाच्या व्यक्तिमत्वाच्या शिरपेचात कोणकोणते गुण असावेत? राजाने प्रजेसाठी काय करावे? या सर्व प्रश्नांची उत्तरे म्हणजे राजा असावा अष्टपैलू, सर्व गुण संपन्न, प्रजापती पालक आणि धर्मरक्षक. त्याने प्रजेचा आपल्या अपत्यप्रमाणे सांभाळ करावा. राजाने धर्म आणि देश सर्वप्रथम मानावेत. साधू संतांचा आदर करावा. संपूर्ण जगभरात असे पुष्कळच राजे होऊन गेले. त्यातीलच एक अग्रगण्य सर्वश्रेष्ठ राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय. आज 19 फेब्रुवारी म्हणजे आपल्या राजांची जयंती. हा दिवस आपण आनंदाने साजरा करतो. महाराष्ट्र ही राजांची जन्मभूमी हे जणू आपले भाग्यच. या दिवशी आपण राजांचे स्मरण करतो. गड किल्ले सुद्धा राजांच्या यशोगाथेच्या स्फुरणाने सजतात. शिवरायांच्या जन्मावेळीही महाराष्ट्र असाच आनंदाने सजला होता. सर्वत्र चैतन्य पसरले होते. प्रजा हर्ष उल्हासात नाचत गात होती. अखंड सह्याद्री महाराजांच्या आगमनासाठी सज्ज झाला होता. शिवनेरीवर हा अभूतपूर्व दिवस उजाडला आणि शिवाईदेवीच्या कृपेने गोरगरिबांचा वाली जन्माला आला. शिवरायांनी बालपणापासूनच स्वराज्याचे स्वप्न उराशी बाळगले. माँ जिजाऊंनीही त्यांना ह्याच वयात स्वराज्य स्थापनेचे बाळकडू दिले. वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी त्यांनी रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतली. राजांनी सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातील मावळ्यांना संघटित केले. त्यांच्यातील ताकदीची त्यांना जाणीव करून दिली. अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा करून दिली. शिवरायांनी आपल्या कारकिर्दीत 300हून अधिक गड जिंकले. त्यांनी आयुष्यभर स्वराज्य स्थापनेसाठी संघर्ष केला. त्यांचे संपूर्ण आयुष्य हे प्रत्येकासाठी मार्गदर्शक. महाराजांचे अविस्मरणीय वर्णन करताना शेवटी मला म्हणावेसे वाटते, आजन्म स्वराज्यासाठी देह झिजवून धरली रयतेच्या डोक्यावर छाया, झाला गोरगरिबांचा कैवारी माझा शिवराय, संबंध मावळ प्रांतावर केली अखंड माया, वीरांचा वीर प्रजापती माझा शिवराया, रणधुरंधर महापराक्रमी लढवयाचा लढवया, शिवगुणात्मक शिवतेज माझा शिवराया, माझा शिवराया. धन्यवाद.